सत्तेसाठी यांनी महाराष्ट्राला मातीत घालण्याचं पाप केलं आहे मित्रांनो, आणि आता जनतेच्या माथ्यावर खापर फोडू लागलेले आहेत. मित्र हो, विधानसभेची निवडणूक जशी जशी जवळ येत होती ना, तसं तसं भाजपा आणि मित्र पक्षाला आपला पराभव डोळ्यासमोर दिसायला लागलेला होता. आपण पुन्हा सत्तेवर येत नाही हे त्यांच्या लक्षात आलं आणि मग या महायुतीच्या सरकारनं सरकारच्या तिजोरीची दारं उघडी ठेवली आणि मग कुणी काही मागो न मागो, फुकटचं देण्याचा नुसता सपाटा लावला. फुकट पैसे वाटण्याची ती लाडकी बहीण योजना सुद्धा सुरू केली. त्याची जाहिरात करण्यासाठी सुद्धा अमर्याद पैसा उधळला हो, जनतेचा पैसा. निवडणूक प्रचारातल्या घोषणा तर काय विचारायलाच नको. मग नंतर निवडणूक झाली की शेतकऱ्याचा उतारा कोरा होणार होता, पहिलं काम शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचं होणार होतं. महायुतीनं सत्ता मिळवली आणि त्यानंतर मात्र त्यांचीच फजिती सुरू झाली. बोलून तर फसलो, पण आता पैसा आणायचा कुठून? आणि मग अजित पवार म्हणायला लागले, सगळी सोंग आणता येतात, पैशाचं सोंग आणता येत नाही. हे निवडणुकीआधी नाही कळलं. गुलाबी जॅकेट घालून फिरत होतात ना महाराष्ट्रामध्ये. अतिवृष्टीने शेतकरी पिचलाय, रस्त्यावर उतरलाय आता तो. निवडणूक जाहीरनाम्यात तर कर्जमाफी करू म्हटलं, आता काही जमेना. मग अजित पवार शेतकऱ्यांना काय म्हणाले बघा, 0% व्याजदरानं पैसे दिल्यावर तुम्ही पण वेळच्या वेळी पैसे परत फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ, सारखंच माफ कसं व्हायचं? असं नाही जमत. सवलती योजनावर 1 लाख कोटीपेक्षा जास्त खर्च होतोय. आम्ही जाहीरनाम्यात लिहिलं होतं, पण आता आम्हाला करता येईना. अजित पवार म्हणतात ते काही सगळं चुकीचं नाही मित्रांनो. सारखंच फुकटात देणं नाही परवडणार, कोणालाही हे कळतं, अहो सगळ्यांनाच कळतं ही गोष्ट. पण मग निवडणुकीच्या आधी तुम्हालाच हे कसं काय कळलं नव्हतं हो दादा? आता म्हणताय सारखं फुकटात आणि सारखंच माफ, मग कोणी लावली हो ही सवय? लाडक्या बहिणीला फुकटात पैसे द्या अशी मागणी तर कुणीही केलेली नव्हती ना. फुकटात वाटायला तर तुम्ही सुरुवात केली आणि आता म्हणताय फुकटात देणं कसं जमायचं? निवडणुकीच्या आधी बोलला नाही तो हे. सत्तेसाठी महाराष्ट्र लुटताना हे शहाणपण का सुचलं नव्हतं बरं? सत्तेसाठी यांनी महाराष्ट्राला मातीत घालण्याचं पाप केलं आहे मित्रांनो, आणि आता जनतेच्या माथ्यावर खापर फोडू लागलेले आहेत. आता हात झटकून कसं चालेल हो? तुम्ही काय म्हणाल मित्रांनो, जरूर सांगा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.